थेंब आम्ही, तुझे तेज साऱ्या जगा दाखवू. जिथे राहिली खूण साधी तमाची, तिथे सूर्य आम्ही नवा चेतवू. सह्याद्रीपरी उंच ज्यांचे इरादे, अशा माऊलीची आम्ही आम्ही लेकरे. आम्ही याच मातीतून गोंदली ही नभाच्या ललाटी निळी अक्षरे. तुझी सर्व धर्मांवर दिव्य दृष्टी, कृपा सारखी सर्व पंथावरी. तुझ्या विन नसली न असती इथे ही सुखे नांदणारी कृषी पंढरी. शिकू लागल्या आज जाती जमाती, तुझी पूर्ण व्हाया मनोकामना. तुझ्या प्रेरणेने जगू लागलो, घे महानायका आमुची मानवंदना, आमुची मानवंदना. अशा या महानायकाला त्रिवार वंदन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो.